ते त्यांनी केले.
काल नेवासा येथे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया आयोजित केली गेली.
काम करतायत. उठा जरा. राजू.
हे आहेत शिंदे गटाचे प्रवक्ते Raju Waghmare. तर झालं नेमकं असं, शिर्डी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आला. त्यानिमित्त शिर्डी मतदारसंघात लोखंडे यांच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. उमेदवारी अर्ज भरण्याआधी शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेवेळीच चक्क एक प्रवक्ता झोपला होता. पत्रकार परिषद सुरू असतानाच शिवसेना प्रवक्ता राजेंद्र वाघमारे यांची झोप लागली. प्रवक्ता झोपल्याचं लक्षात येताच नीलम गोऱ्हे यांनी उठा आता असं म्हणत त्यांना उठवलं. याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
थांबवणं हे मोदी साहेबांचं कर्तव्य होतं की जे बाळासाहेबांना आवडलं असतं ते त्यांनी केले.
काल नेवासा येथे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया आयोजित केली गेली होती. नेवासा वडळा मार्ग येथे. मात्र त्या ठिकाणी पुरेशी व्यवस्था नाही असताना तिथं झालं आणि त्या ठिकाणी महिलांची मोठ्या प्रमाणात हिंसा झाली. काय मागणी करावी?
नाही, मागणी काय, मी याच्याबद्दल सूचना देऊ शकते. मी सन्माननीय मंत्री महोदय आता आचारसंहिता आहे, पण अशा पद्धतीने घटना घडू नये किंवा ती का झाली याच्याबद्दलची माहिती घेऊन असे प्रकार घडू नयेत या दृष्टीने सातत्याने माझा प्रयत्न चाललेला असतो की अपुरी संख्या असताना शिबिरं घेण्यापेक्षा CSR मधून किंवा इतरत्र मदत घेऊनच त्या गोष्टी झाल्या पाहिजेत, त्याच्यात काही शंकाच नाही.
काही मविआचे जे उमेदवार आहेत आता भाऊसाहेब वाकचौरे, ते तुमच्यामुळे, नीलम गोऱ्हे यांच्यामुळे शिवसेनेत आलं होतं असं बोललं जात आहे आणि आज त्यांच्या विरोधात तुम्हाला प्रचार करण्याची वेळ येते, कसं वाटतं काय?
हे पहा, आता महाभारताप्रमाणे आहे.
Bureau report, Maharashtra news 24.